ये बोल्या शंकरा.
बोला बोला गाणी बोला. एकविरा माते की
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आज चाललो आपण सगळे मित्र मिळून आपल्या एकविराईच्या दर्शनाला. फ्रेश झालो, चला आता आपण चहा नाश्ता करू आणि तिकडे जायला निघूया. दाखवू तुम्हाला आजचा आमचा पूर्ण दिवसाचा प्रवास कसा असेल कसा नाही तो. चला आता भेटूया डायरेक्ट आपण आपल्या मित्रांसोबत गेल्यावर. आता सगळी आम्ही बस स्टॉपवर जमा झाल्यावर हॅलो हॅलो गँग यायची बाकी आहे आपली.
पर्याला फोन
मग निघू आपण जायला.
पर्याला गाडी घेऊन बोलवले ना
कलुवा
बरोबर नाही काय? आता यांचं ब्लॉग सुरू होतील तर आपण काय करायचं?
ये काय चालले?
काही नाही चाललं आमचं. अरे येशी हो फोडताना माहिती काय पोरं तुझ्या
येशी आहे ना, या ना इकडे पाठी मग अरे
एकच मारली सगळं काय कडे दे इकडं.
केसल पट्या, माझी बॅग कुठं? माझी बॅग माझ्या जवळ आहे, तिने माझी
तुझा ते का
नारळाचं कोस निघत नाही बघा इकडे.
सगळी गेम ना.
नारला होय या ए, लाव इथे रिक्षा. या आणि इकडं.
इथेच राहिलं असतं का?
अरे पण नारळ पण भिजला नाही.
बोल.
काय बोलू? एकवीरा माते की
जय. हे फोडू का?
सगळी गेम ना हरला वय. घे घे घे, बोर बोर बोर. काही बाबा बोरी लो बा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
निघलो आम्ही जायला.
इकडं आहे आम्ही, पोरा पुरं गेल्या, पुरं गाड्या आणि रिक्षा. चला आता पुरं दाखवतो तुम्हाला कसा प्रवास आहे आमचा. आबा आवरी थंडी लागत ना एवढ्या सकाळूच, नुसता तू कापरले आकारले आकारले.
मी तर आखाडले आहो.
आता आला दहागावचा ब्रिज. आता वैभव कुठे गेले आम्हाला तर अजून दिसला नाही.
आज रिक्षा भेटले आम्हाला.
पीठ सुद्धा निघलेच होत. हा बघू ही दहागावची.
अर्जुन भाग भाग अर्जुन अर्जुन.
अर्जुन भागणे, अर्जुन धावला गाव. ह्यो कोच्चा झाले इथं.
अरे माल भरलेला असं वाटतं.
गाडी पडली इथं बंद, इथं आले ट्रॅफिक जाम, सगळं थांबले. लांब लांब परत ट्रॅफिक ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक बोल.
कार कुठल्या झाला आता?
थारने जाणार अरे नानाच गाडीने जाणार,
गाडी नाही जाणार तुझ्या.
गाडी जाणार नाही. आमची निघली टू व्हीलर कचकन. आता आम्ही चाललो रपकन. एक सामान राहिले पुरं, तो घ्याव आम्ही पटकन, ठेवू रिक्षान गचकन आणि जाऊ आपल्या आईच्या भेटीला दनदन.
आमच्या पुढं आहे एम जी एकर.
चला आता बघूया पुढं काय होतं.
हे पण आपल्या फार्म हाऊसला जायचे एक
फार्म हाऊसला जायचं, एक वस्तू राहिले ती डायरेक्ट तुम्हाला.
वस्तू आणायची.
आता आलो आपण आपल्या मावशीच्या इथं, आपल्या मावशीचा घर. भरपूर दिवसातल्या इकडे फेरी झाली, लवकर येत नाही. भारी गार्डन बिर्डन आहे. तर पोराव आता आपण पोहोचलो खोपिलीला. लफरा असा झाले, आमची अर्धी पोरा पुर, आम्ही माग निघत असा झालता, आम्ही पुर ते मांग. आता आम्ही चाललो त्यांच्या जवळ, तिथं आम्ही जरा भेटू, दोन तीन मनाचे सुविचार ऐकू, मग आम्ही जोरीला जाऊ. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला लास्ट परत बघा, मग तुम्हाला समजेल. आता चालू झाला आपला खंडाला घाट. आमची पोरं काही आम्हाला अजून भेटली नाही, कुठं आहे काही आयडिया पण नाही. आम्ही घाटात पोहोचलो, ते बोलताना आम्ही हयाव हयाव कुठे आहे ते आम्हाला पण माहित आहे. आता पुढे गेल्यावर समजेल. मागे यांचं पोरं कन्फ्युजन चालू आहे. घाट चरायला घेतले आम्ही आता.
असंच चाललं आम्ही मजा मस्ती करत हलू हलू गाडी चालवीत. पास नका पास नाही न्यायची जास्त गाडी, नुसताच एकाचं दोन नाही करून टाकायचं. चालल्या तसा जायचा हलू हलू. आता ह्यो काय बोलायचं,
याच्या कलर किल्लीचा वास मारायला लागला.
शमण्याची मोठी गाडी पुरं आले तर आता आम्ही जाऊ हलू हलू ओव्हरटॅक करू, आम्हाला असं वाटतं. हा पुरं चालले हलू हलू आपला दुखू दुखू प्रवास. पोचू आता एकविरेला, तिकडं पण मस्त मजा करू, ते पण तुम्हाला दाखवीन मी. फक्त आपल्या व्हिडिओ मध्ये लास्ट पर्यंत राहा तुम्ही, जाम मजा करू आम्ही आणि तुम्हाला दाखवू कशी मजा करतो कशी नाही ती. अशी गाडी नाही आम्ही अशी वाकवीत नाही अशा गाड्या आम्ही. यांना काय आहे, यांना देतात मोठ्या मोठ्या गाड्या, यांना काही वाटत नाही. आम्ही चालले हलू हलू, आम्हाला माज नाही जास्त, हलू जायचं काही काही नाही. चला आता बघू आपण वरती गाठण गेले पण तुम्हाला दाखवता. आता वरती चढता वचता आम्हाला आमचा वॉर्ड क्रमांक एक भेटला आमचा. तो वॉर्ड क्रमांक एक. वॉर्ड क्रमांक दोन कुठे बघायला लागेल.
हो चालला वाटतं.
वॉर्ड क्रमांक दोन वरती गेला असेल. वॉर्ड क्रमांक दोन फोर स्टॉक वाला आहे. वॉर्ड क्रमांक एक, वॉर्ड क्रमांक दोन पुरा आहे आपला. चला आता पुरं जाऊ, वॉर्ड क्रमांक दोन पण तुम्हाला दाखवत आहोत. वॉर्ड क्रमांक दोन पुरंच गेला असेल, कारण वॉर्ड क्रमांक दोन जरा आघाडी वय संडे आहे तर हे रायडिंग वाला नुसतं आता नाही हे गाड्या बिर्या घेऊन यांच्या मुलं आम्हाला पण नुसतं ह्या होत.
आघाडी वे आम्हाला तिथे काय
यांना असं वाटतं यांनाच गाड्या येतात. या का ती मानेली रोडला तुम्हाला दाखवतो आम्ही बी गाड्या चालून. बैलगाडी हाकलाची नाही माहिती यांना पण.
लेकरेन बसा तेव्हा कळेल गाड्या काय हाकल
लेकरामध्ये बसा एकदा तुम्हाला समजाल गाडीपेक्षा बैलगाडी कशी येते. नाद नुसता. यांना काय टू व्हीलर मारता शायनिंग. काय आपला बैलगाड्यांचा नाद नाही यांना माहिती कसं आहे. यांची एक गाडी नसेल तर एक माग बैल असत नुसता डेंजर काम. वॉर्ड क्रमांक दोन अजून आपल्याला काही भेटला नाही पोरावर.
दिसत नाही, दिसत नाही
जामच आघाडी वय वाटत तो. त्याचं दर्शन कधी होतं तर चला आपण पुढे गेलो दाखवतो तुम्हाला वॉर्ड क्रमांक दोन भेटलो. पण बघा बघा हे काय ड्रायव्हर आहे.
ती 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 आहे आहे दिसली दिसली
वॉर्ड क्रमांक दोन दिसण्यात आले थोडासा, आता आपल्याला समजल.
दिसत आहे, दिसत आहे.
बाबा बाबा कवऱ्या या रविवारी गाड्या
कावडा हा तरा
इकडे बी थांबले लोका. यो एवढा ऑरी ऑडी ऑरीने ऑडी Audi तुम्ही समजून घ्या.
Audi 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 Audi
आता काय आम्ही बोलतो तसं ऑडीला ऑरी.
हा ती बघ भेटली. आता आम्ही आम्ही रेकॉर्ड मोडू आता त्यांचा.
हा वॉर्ड क्रमांक दोन पण दिसण्यात आला. आता आम्ही त्यांच्या पुढे जाऊ. वॉर्ड क्रमांक दोन हलोलिया झुलेलाल. वॉर्ड क्रमांक दोन आपल्या समोर.
हे काय
वॉर्ड क्रमांक दोन दोन. चला आता पुढे जाऊ आपण. वॉर्ड क्रमांक दोन पण भेटला. आता इथल्या पोलीस असतील म्हणून आपण थोडं पुढे गेलो व्हिडिओ घेऊ. चला आता आल्यावर आपण इथं शिन वरती पुलावर, नाव नाही माहिती काय आहे, पण आल्यावर आपण इथं जरा फोटो काढू. त्यांची पण वाट बघायची आपल्याला. मग ते आलं का आपण निघू. आम्ही दोघं आल्यावर पुरं गाडी घेऊन. आता हे कधी आता माहित नाही. तो ब्रिज नुसता खालती वरती होतो, झापूक झुपूक झापूक झुपूक. चला आता थोडस फोटो काढू आणि ते वाट बघू आणि मग निघू तिथल्या पुरा जाऊ आपण. ही संडे असतं, ट्रॅफिक कवर आहे बघा, पक्की पब्लिक जमा झाले इथं. खालती आपला एक्सप्रेस आहे आणि हे रायडर याही नको गेले. कवरी गर्दी आहे नाही, नुसते घोंग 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 करीत चालले. वॉर्ड क्रमांक एक, वॉर्ड क्रमांक दोन हाजीर. वॉर्ड क्रमांक दोन फोटो घ्या, फोटो व्हायचा. वॉर्ड क्रमांक एक दोन चा फोटोशूट चालू आहे इथं. आता निघाची तयारी, फोटो काढू आणि मग निघू. फायनली आपण आलो आपला स्वर्ग, आगरी कोल्यांची शान, आपली कारल्याची एकविराई. आता जाऊ आपण इथं जरा बघू, आपली एक गाडी मागे आहे, तिची वाट बघू. थांबा आता. आताच पोहोचलो आपण आपल्या रूमवर. ही सगळी आपली पोरं इथं. रूमचा जरा लफडा झालेला, भेटले रूम. आता बघूया जरा, चल विचल चालू आहे अजून आपले. चला चला चला, टिटवाल्याशा मानिली मानिलीशा कारला. बाबू चल, बाबू चल. चला आता चाललो आपण जरा सामान विमान आणू. संध्याकाळची जेवाची तयारी आपली. वाजवायचं आहे, नाचायचं आहे, फुल जल्लोष होणार आहे आपला. चालू आहे डिस्कशन. निघू मग आता, मग ठरवू काय करायचंय काय नाही त्या. चला आता निघूया आपण पुढे जायला.
खोबऱ्याचा वाटा नाही तो, खोबऱ्याचा वाटा नाही दही
<laughs> दही आहे, दही बट्या.
खोबऱ्याचा वाटा नाही त्या आईला दही.
वाला खोकला आहे.
आता नाश्ता करू आणि जाऊ, सामान घेऊ जरा किराणाचा आणि मग रूम मध्ये जाऊ. बघा आता आजची मजा कशी आहे आमची, धिंगाणा नुसता.
आपला काही अजून
ही संडेची ट्रॅफिक, सगळी घरी चालल्यान, रांगच रांगाला आमच्या लांब. यांनी एकट्यानी पेर गेले, अख्ख्या गाड्या गेल्या असत्या. आणि आता मिसल पाव खायला घेतले, तिखट लागली याला. जेवाची तयारी चालली आमची. इथं फ्राय, इथं रस्सा आणि कुक आम्हीच येऊ, मी पण येऊ. आता इथं झाले आमचा एवढा सेटअप. आम्ही करतो.
आहे माझं.
वैभ्या पकड या.
हाय गाईज, थांब. हाय गाईज, तर आम्ही आता घेतलं
बनवत आहे, चटण बनवत आहे.
लॉलीपॉप चालायला घेतल्या आणि त्याची सुविधा चालू आहे.
मना घे, मना घे,
सुविधा नाही सांगायचं.
मग मेजवानी चालू आहे आमची.
कालवा कालवी चालू आहे इथं. वाटण टाकले त्यात ना, कालवा कालवी चालू आहे.
Paste paste
This is paste.
झाला आपला मटेरियल, माल मसाला कालवून. आता कसा काम आहे नंतर दाखवीन. फ्राय करायच्या टायमाला अर्धा. आता तो परत तयारी बियारी करू, जरा कपडे बिपडे चेंज करू आपण. आता झालो फ्रेश मस्त. पोरा चालले ना, आपली तयारी चालू आहे. तशी जेवण बनवायची, नाश्ता करायची. नाश्ता तर झाले, जेवण बनवायला घेतले. म्हणजे आता थोड्या टायमान सुरुवात करू.
मारू का मारू का?
बट्या काय करशील? स्किन
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
चालू आहे, चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. प्रोग्राम मस्त चालू आहे आपला. जेवायला आता फ्राय, चिकन फ्राय करायचं आहे, अं, भात, भाकरी आणि काय चिकन मटन असेल त्याची रशाची भाजी आणि काय असेल त्यावर आपला थंडा गरम. त्या थंडा म्हणजे पी गँग तर कोणीच नाही आहे, थंड्यावालीच गँग आहे. आणि जरा ब्रिजर आणतील एक दोन जण बस, बाकी त्याच्या पुढं कोणीच काही नाही घेणार. दाखवू तुम्हाला रातची मस्त मजा करून नाचू बिचू. आताच म्हणजे सुरुवात होईल थोड्या टायमान, दाखवतो तुम्हाला मी. टाक ना.
साईडला
तुला सांगू काय इकडे पुढे आम्हाला एक एक
आजचा कुक वैभव रमेश गायकर स्वतः खुद
बिनविरोध निवडून आले म्हणून.
बिनविरोध निवडून आले. आमची निशाणी हाताचा पंजा.
वैभ्या.
चाला शिकला रा. आलो आपण आता इकडं पायथा मंदिरच्या इकडं आतमध्ये बसून बसून वैतागलेलो. सगळं जण आलोय आपण इथे. एक दोन जरा फोटो काढू आणि मग नंतर जाऊ ते रूमवर. तिथंच मजा आहे आपली खरी. नाव भारी वाटतं आता.
चला एक दोन फोटो काढू आणि लगेच आपल्या रूमवर जाऊ. मस्त खाऊ पिऊ, मजा करू ना, फुल नाचू, फुल धिंगाणा घालू आता. गुड मॉर्निंग. फोटोशूट चालू आहे. सकाळच उठलो ना, आंघोली केली, आता जाऊ दर्शनाला. फोटोशूट चालू आहे, मग आता निघू लगेच. आता दाखवू पुढचा कार्यक्रम कसा येतो. चालू झाला प्रवास. एकविराईच्या दर्शनाला चाललो आम्ही. काल फिट मजा केली, नाचलो विसलो, तुम्हाला दिसल व्हिडिओ आपली परल ना युट्यूबला, तेव्हा दिसल फिट नाचलो आम्ही, नुसता धिंगाणा.
धिंगाणा नुसता राडा. आता जायचे भगवा झेंडा लावायचे
आता चाललो झेंडा झेंडावरती आहे, वर्षाच घेऊ ना, वर्षावरतीच लागू.
तिथल्या घ्याव ना मंदिरातल्या.
चला आता पुरं जाऊ डायरेक्ट आपण. पोरा भैया पटकन या, पटकन या, पटकन या. काय बोलायला आता पोहोचलो. हॅलो हॅलो,
इनकर इनकर हा हो
चला आता जाऊ आपण. आलो आपण आता आपला पायथा मंदिरशा. ते त्यांचं चालू आहे फोटो काढताना.
पाया पडलो. आता चाललो आपण वरती. चला हे पोरं आली आपली. हे यार सगळी या सगळी या.
चला चला चला.
मयूर सांगतो कॉम्बरा आणतो मी डोक्यानं चालतो.
काल कोबऱ्याचा डान्स पण ठरवलेला.
काल कोंबडा ठेवला असता ना, ठेवला त्याला रात सकाळचं भुजून खाल्ला असता.
ए काल कोबऱ्याचा डान्स ठरवलेला, दोन्ही पाय बांधून ठेवायचा आणि उरवाचा मधीन.
मयूर कोंबडा घातला ना, डबल कोंबडा होऊन जाईल
आता जाऊ वरती.
बाबा.
बाईला घाबर.
अरे बुवा
मग हरेश काय झालं?
काय नाही, आता चढायची बारी.
वैतागले सोनू आधीच.
काही नाही, केले वाटी.
काय सगळं आले, सगळं सगळं आले. चला आता वरती जाऊ. अं, पाच पायरीवर घेतला तर घेऊ थोडासा शूट, नाही तर डायरेक्ट वरती गेल्यावरच घेऊ. प्लॅन तर तोच आहे, डायरेक्ट घ्यायचा पुढचाच. बघू पण जसा जमल तसा घेऊ आपण.
याची चादर वरली संकेतची, संकेत संकेत मध्ये दोघांच्या.
चला आली आपली पोरा.
चला रे,
याला काय बोलता?
चाल्या खाणार आहेस का तू? चाला रे चाला.
चाललो दादा.
आता आवटी गुल झाले, दमली पोरा.
जमली नाही.
अजून वरती बी जायचा बाकी आहे.
हा गेला पोरा आता.
थकली. पका नाश्ता केले, आता चालायला आले जीवावर.
रात्री पकडून असलं ना.
किती नाचल्यान दिसेल तुम्हाला व्हिडिओ मध्ये आपल्या, किती नाचल्यान काय फुल जोश होता. अर्ध खालते.
आमचे सुप्रसिद्ध गायक सोनू गायकर.
चलो आता आम्ही वरती ओटी घेतले खणा नारळाची. हे आपल्या आईचं मंदिर. चला आता जाऊ दर्शन घेऊ. बाय
बाय
एकविरा माते की आये. लाईन कमी आहे.
बोला बोला स्वामी बोला.
हो, टाइम लागेल.
एकविरा माते की
जय आई माऊली.
आकाश.
झाला पाया परून मस्तपैकी, गर्दी बी नव्हती जास्त. आता फोटोशूट फोटोशूट आणि मग लगेच थोड्या टायमान घरी पीठ लांब जायचंय. कोसावर आता आम्ही, त्याच्यामुळं जास्त टाइमपास नाही करणार, लवकर निघू आणि दाखवू तुम्हाला. आता इथं थोडं नाचू बिचू कोणी आलं बँड बिंड वालं तर, नाही तर मग असाच सुखा सुखात जायला लागेल वाटतं आम्हाला. आता चाललो आम्ही खाली, सुखा सुखा काम झाला. इथं काही नाचायला काही कोणी आलं नाही, बँडवालं नाही, कोण नाही. चाललो आम्ही तसंच खालती. आता बघू रूमवर जाऊ, तर साऊंड लावू, एक दोन झलक घेऊ आणि मग मस्त जेवू बिवू आणि घरी जायच्या वाटेला निघू. चला आता डायरेक्ट खालती रूमवर गेल्यावरच भेटू तुम्हाला. आणि आता अशा प्रकारे आमचा व्लॉग एंड खतम, टाटा बाय बाय.